वरती.
पुढचे मान्यवर पाखरे आणि कदम कुटुंब कृपया फेटा घालून मैदानाच्या जवळ या प्लीज.
चालू कुस्तीनंतर रोहित जवळकर आणि बाळू अपराध. बाळू अपराध आलेला आहे. रोहित जवळकर पैलवान आत या, वेळ करू नका. पैलवान वेताळ उर्फ दादा शेळके, शिवम शिदनाळे, चला ताबडतोब या. प्रसाद सस्ते आणि धनाजी कोळी पैलवान ताबडतोब या.
असा सस्ते धनाजी कोळी 65,000 रुपये दिवशी, 65,000 रुपये.
हा. बरोबर बरोबर.
कैलासवासी पैलवान श्री पोपटराव बबनराव लोणकर पाटील म्हणजे गणेश नाना लोणकर यांचे वडील, यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ गणेश नाना लोणकर यांच्या सौजन्याने 65,000 रुपये नावाची कुस्ती.
मैदानमध्ये दोन कुस्त्या चालू आहेत. महारुद्र काळे विरुद्ध मुन्ना झुंझुरके. इकडं पैलवान अनिकेत मांगडे विरुद्ध आकाश रानवडे.
मुंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी ग्रामस्थ मंडळीतर्फे साहेबांचा फेटा घालून सत्कार करण्यात आला, तरी साहेबांनी कृपया स्टेजवर यावं.
बाळू अपराध आलेले आहेत रोहित जवळकर हलगीवाले भार्गव.
आप्पासाहेब गायकवाड, सचिनदादा कोदरे, किशोर शेठ धायरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगताप साहेब यांचा सत्कार करून घ्या.
टेस्टिंग करू नका, टेस्टिंग करू नका. रोहित जवळकर चला पैलवान बाळू अपराध आलेले आहेत धनाजी कोळी.
शबास! वाव! आणि पलीकड कब्जा घेतलेला आहे मुन्नाने.
मैदान मोकळं पडतंय, पुढचे पैलवान घ्या.
मुन्ना आक्रमक झालेला आणि पट काढतोय महारुद्र काळे. वा वा वा, काटा खालती वरती खालती वरती व्हायला लागलेला आहे. शबास! अरे बापरे, करा की टाळ्या. दमती म्हणलं जातं त्या डावाला. सुंदर असा डाव लावला होता, पण प्रतिस्पर्ध्याचा बचाव झालेला आहे. त्यातून दोन कुस्त्या चालू आहेत.
वाजय सर
पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणी रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
कदम आणि पाखरे परिवार कृपया कुस्ती लावण्यासाठी मैदानात या.
रोहित जवळकर आणि बाळू अपराध आलेले आहेत.
चला पैलवान रोहित जवळकर, पैलवान बाळू अपराध.
संदीप दादा कोदरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस.
स्टेजवरती जगताप साहेबांचा सत्कार संपन्न होत आहे. चला बाळू.
अपराध रोहित जवळकर लोणी गायकवाड बाळू अपराध सांगली ही कुस्ती कैलासवासी मारुती रामचंद्र कदम व कैलासवासी मनोहर विष्णू पाखरे यांच्या स्मरणार्थ संतोष मनोहर पाखरे, उमेश कदम, रमेश कदम, बाळासाहेब पाखरे या पाखरे आणि कदम कुटुंबियातर्फे लावण्यात आलेली आहे.
प्रसाद
62,500 रुपये माझी कुस्ती, 62,500.
हो, सलामी दिली जाते, कुस्तीला प्रारंभ होतोय.
पैलवान पैलवान.
अतिशय देखण्या तब्येतीची पोरं.
रोहित जवळकर आणि बाळू अपराध.
हो, कुस्तीचा सौजन्य येतो पण नाही सांगा आणि संतोष पाखरे.
कैलासवासी मारुती रामचंद्र कदम, कैलासवासी मनोहर विष्णू पाखरे यांच्या स्मरणार्थ वरिष्ठ उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संतोष मनोहर पाखरे तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य केशवनगर यांच्याकडून 62,500 रुपये इनाम या कुस्तीवरती.
श्री का क्षेत्रपाल का भरणार उत्सवानिमित्त जे आपण या कुस्त्यांचं मैदान तसेच कालची जी जत्रा संपन्न झालेली आहे त्यासाठी मुंढवा पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सहकारी अधिकारी कर्मचारी यांनी जो चोख बंदोबस्त दिला आणि सर्व सुरळीतपणे पार पाडलं त्याबद्दल मुंढवा ग्रामस्थ, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा विशेष असे आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
या ठिकाणी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी सोमनाथ अप्पा शिंदे यांच्याकडून 500 रुपये सर्वांना देण्यात येत आहे.
शाबास. धन्यवाद सोमनाथ अप्पा. मैदान मध्ये बघण्यासारख्या गोष्टी लागलेले.
मोहनाना खोपडे इकडं पंच म्हणत रोहित जवळकर आणि बाळू अपराधच्या कुस्तीला. आता सरांनी मारुती भाऊ मानेंचा इतिहास सांगितला. पलीकडं मुन्ना जिंजूरके लढतोय शिवरामबाई वाले गटाचा.
धनाजी कोळी बोलवा, धनाजी कोळी, धनाजी कोळी बोलवा.
राहुल सोडी इथं उभा आहे. आलाय आलाय तर 10 मिनिटं कशासाठी सांगायलाय मग?
वरती वरती
आता तुला बाहेर जेवतो म्हणलं मी मग आता ते
धनाजी कोळी दुसरा पुकार.
पुढील मान्यवर रायबा शेठ रामचंद्र गायकवाड इनामदार पाटील, सुनील उर्फ अप्पासाहेब बाळासाहेब गायकवाड इनामदार पाटील, पैलवान धैर्यशील भैया सुनील गायकवाड
11-12 वाजता ना, 11-12. म्हणलं ना तुला ऐकू येत नाही का?
म्हातारे मध्ये धारकरांची कुस्ती सोडली.
यांनी फेटे बांधून घ्यायचे.
रूमला मग काय करतो?
शबास
कुस्ती तर मी पुकारतोय.
सागर दादा. इकडं मुन्ना जिंजूरके पलीकडे लावतोय भैयासाहेब शिवरामबाई वाले गटाचा. पुण्यातले दोन प्रसिद्ध गट शिवरामबाई वाले आणि चंदूबाई वाले. चिंचेची तालीम शिवरामबाई वाले गटामध्ये. ओ तिकडं दुहेरी पाट अनिकेत मांगडे दुहेरी पट काढला आणि आकाश रानवडेवरती विजय मिळवला.
त्याच्या मोबाईल मध्ये.
महाराष्ट्र.